Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिल्या भागामध्ये आपण बघितलं फक्त पाण्याची चौकीन पाण्याची करून बघितली आपण. सध्या बघतो ह्या वातावरणावर बऱ्याचशा बागा फेल आहेत त्या, परंतु Rama Agrotechच्या माध्यमातून शंभर टक्के बाग आपण काय केली, सक्सेस केली.
अं, दीडशे प्लस सेटिंग आहे आणि जबरदस्त रिझल्ट म्हणजे एकच नंबर.
हा, पहिला भागामध्ये बघितलं फक्त चौकी अवस्था होती, त्यास काय कळी नव्हती. पण आपण आता एक साधारणतः दीड दोन महिन्यानंतर परत आलोय पार्ट टू मध्ये, बघतो आपण झाडाची सेटिंग. भारतातील जैविक क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी Rama Agrotech बारामतीचा प्रतिनिधी मी सय्यद शेख, साई अग्रो कोडीद्वारा. मी आज अशा एका प्लॉटवरती आलो आहे ज्या प्लॉटची पहिली शूटिंग झाली ती आपण फक्त घेतली होती चौकी अवस्थेमध्ये.
की
आता ह्या बागेचा आहे हा पार्ट टू. पहिल्या भागामध्ये आपण बघितलं फक्त पाण्याची चौकीन पाण्याची करून बघितली आपण. दुसऱ्या भागामध्ये बघतोय झाडाची सेटिंग कशी झाली. सध्या बघतोय ह्या वातावरणावर बऱ्याचशा बागा फेल आहेत त्या, परंतु Rama Agrotechच्या माध्यमातून शंभर टक्के बाग आपण काय केली, सक्सेस केली. साधारणतः एक शंभर ते दीडशे प्लस सेटिंग आहे प्रत्येक झाडाला. तर हे सेटिंग झालं कसं किंवा ह्याचा फरक कसा जाणवला ते ऐकूया आपण बळीराजा तोंडून. नमस्कार साहेब, प्रथम आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी महादेव अनुरोध लेंडवे, राहणार चिंचोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आपण गेल्या वर्षी पण Rama Agrotech product वापरलं, बरोबर? पूर्ण असं झालं.
हा वापर हा Rama Agrotechचं वापरले प्रोडक्ट.
आता ह्या वर्षी पण पहिल्या वर्षी काय केलं आपण, काय फरक वाटतो बागेमध्ये आपल्या बरं आता
रामा अं, दीडशे प्लस सेटिंग आहे आणि जबरदस्त रिझल्ट म्हणजे एकच नंबर.
सेटिंग? हां, आपण बघतोय हे तुमच्या बरोबरच्या बागा कशा आहेत, सगळ्या सक्सेस फेल आहे त्या, पण आपली बाग काय झाली शंभर टक्के नाही एकशे एक सक्सेस झाली आपली, एकशे एक टक्के सक्सेस झाली.
फेल आहे शंभर टक्के.
बघतो आपण प्रत्येक झाडासाठी बघतो आपण प्लस शंभर दीडशे शंभरशे प्लस सेटिंग आहे. असं एकही झाड नाही की झाडाला सेटिंग नाही आहे. पहिल्या भागामध्ये आपण बघितलं, पहिल्या भागामध्ये बघितलं फक्त चौकी अवस्था होती, त्यास काय कळी नव्हती. पण आपण आता एक साधारणतः दीड दोन महिन्यानंतर परत आलोय पार्ट टू मध्ये, बघतो आपण झाडाची सेटिंग.
चौकी अवस्था झाल्यानंतर आम्ही अं, रामा ॲग्रोटेकचे बायोसमृद्धी, रामा मॅजिक, रूट मॅजिक ह्यांचा वापर करून अं, अं,
बघतोय कळी कशी कळी कसा माल सेट झाला आपला, कसा सेट झाला माल जबरदस्त.
जबरदस्त सेटिंग झाला माल. हा बघू शकता माल
लेंडवे साहेब, आपण बघतोय आता सध्याच्या वातावरणामध्ये जवळजवळ नव्याण्णव टक्के बागा फेल आहे त्या काय, पण आपण हे जे बघतोय सगळे रामायण जैविक खताची कमाल आहे आपली. रामायणाचं डाळिंब पेशल असेल, बायोसमृद्धी असेल, रामा मॅजिक असेल, शिवाय आपण रोगासाठी ह्याला फवारले निमकरंज आणि घटमूट, मावा नाही, थ्रेप्स नाही, आळी नाही, सगळं फळ बघतो फळाला नंबर एक फळ आहे आपलं सगळं.
गटमूळ
बघतो आपण फळासाठी कशी आहे अजून. बरं, आपण आता ह्याला काय काय सोडलं पाहिलं असलं आपण सुरुवातीपासून काय केलं आपण ह्याला?
अं, रामा मॅजिक सोडलेला आहे, फवारणी घेतलेली आहे आणि बायोसमृद्धी फॉस्फरिक रामा मॅजिकचंच रामा हा
रामा मॅजिक सोडलंय प्लस फवारणी घेतली, हां पण साठ सोडलंय. आपण तगारी कुठे बाग गेली बरं?
नाही नाही तगड
काय आजकाल बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम काय, बाग तगारी गेली, लोक तगारी काढायला पैसे खर्च करतात पन्नास पन्नास हजार. आपण तगारी काढायला पैसे खर्च केले आहेत काय?
नाही नाही काय नाही, कॅनोपी व्यवस्थित.
पाण्याची कॅनोपी व्यवस्थित आपलं, बरोबर. आणि महत्त्वाचं म्हणजे सेटिंग आपल्यापेक्षा जास्त सेटिंग झाले आपलं.
गेल्या वर्षी बी हेच प्रोडक्ट होतं, पण गेल्या वर्षीच्या पेक्षा ह्या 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 वर्षी जास्त प्रमाणात माल लागलेला आहे बागाला आणि पानाची इकॉनॉमी जबरदस्त आहे, कॅनोपी आणि माल बी शायनिंग आहे.
कॅनोपी
समाधान आहे का? बागेत आल्यावर कसं वाटतं?
बागेत आल्यावर मस्त फ्रेश आणि समाधानी आहे एवढ्यावर.
बघतो सेटिंग कशी सेटिंग, जबरदस्त सेटिंग आपल्या मालाची. असं दुसऱ्या बाग कुठं सेटिंग आहे का कुठलं शेजारी पाजारी बघतो आपण, तुम्ही तुमच्या बरोबरचे बाग आहेत.
नाही नाही अजून तर नाही कोणाचं.
शेतकरी मित्रांनो, पहिल्या भागामध्ये आपण शूटिंगमध्ये त्यावेळेस फक्त पाण्याची चौकीदार होती, त्यावेळेस फवारणीसाठी स्टीम ग्रो, शिवाय आपण चिलेट दिलं होतं मायक्रो रामाचं, शिवाय नीम करंज घटमूट दिलं होतं पानासाठी, म रमावथेपसाठी, त्यावेळेस आपण बायोसमृद्धी दिलं होतं. नंतर दुसऱ्या आपण सेटिंगसाठी बायोसमृद्धी, डाळिंब special, Rama magic, root magic, Rama साठ वीस दिलं. त्यामुळे बघता गरू पण नाही गेली आणि बघता आपण माल भरपूर सेटिंग झाला. ही आहे दुसऱ्या पार्टमधली शूटिंगची कमाल. आता आपण ह्यानंतर तिसऱ्या शूटिंग घेणार आहोत. तुम्हाला त्यावेळेस कळलं की कसा माल सेट झाला आहे, कसा माल फुगलाय तो. जवळजवळ नव्याण्णव टक्के आपण रामायण प्रोडक्ट वापरलेला आहे. गरज पडली तर एक टक्का बाहेरचं घेतलंय, सगळं जवळजवळ रामायणचं वापरलं आपण. ह्यामध्ये रामा मॅजिक आहे, रामा गोल्ड आहे, रामा सायझर आहे. बघताय मालाची कसं म्हणजे माला सेटिंग कसं आहे सध्या ह्या वातावरणामध्ये. आज बघितलं, आताच बघितलं तर सगळ्या बागा फेल आहे त्या, पण ही आहे फक्त रामायण जैविक खताची कमाल. पण आता यानंतर महादेव लेंडवे यांच्या भाग तिसऱ्यामध्ये पण भेटणार आहोत. त्यावेळेस बघायला आपण मालाची शायनी कशी असेल, माल कसा फुगला असेल आणि सगळं शेड्यूल आपण रामायणाचं वापरणार आहोत त्याला. शेत तुम्ही लेंडवे साहेब, तुम्ही रामायण प्रोडक्ट वापरलं, शिवाय मुलाखत दिली, शिवाय तुम्ही शेतकरी मित्रांनो तुम्ही Rama Agrotech डाळिंब नियोजन भाग टू बघितला. यानंतर पुढील तिसरा भाग येणार आहे. तुम्हाला पहिला भाग बघायचा असेल तर तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.